नमस्कार शेतकरी मित्र, हा आपला मिरचीचा प्लॉट. यावर्षी पाऊस भरपूर झाला, एक महिना झाला उन्हाळ्यापासून, मे महिन्यापासून पाऊस चालू झाला, अजून पण पडतोय. आणि हा आपला मिरचीचा प्लॉट अजूनसुद्धा चालू आहे. जसा पाहिजेल तसा नाही, परंतु थोडा थोडा माल चालू आहे. आणि अडचणी ह्या येतच राहतात. आपल्याला सगळ्याला माहिती आहे, मे महिन्यापासून खूप पाऊस पडतो आहे, शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे, अजूनसुद्धा पाऊस पडतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, कसं आहे, शेतकऱ्यानं निसर्गावरती नाराज होऊन चालत नाही. अशाच प्रकारे अडचणी येत राहणार, संकटं येत राहणार, त्याच्यावरती मात करून आपण पुन्हा उभं राहण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि निसर्गाचा एक नियम आहे, जसं की नुकसान करतो, हिरावून घेतो, त्याच्या कितीतरी पटीनं आपल्याला पुन्हासुद्धा आपल्याला देत असतो. यावर विश्वास ठेवायचा आहे आणि पुन्हा प्रयत्न करायचा. धन्यवाद.